Marathwada मित्रमंडळ संचालित Foundation for Make It Happen Centre for Innovation incubate केलेल्या स्टार्टअपला स्मार्ट मीटरच्या उत्पादनासाठी फिल्टरम एलएलपी या संस्थेकडून 20 कोटींची भागीदारी केली आहे, अशी माहिती मराठवाडा मित्रमंडळाचे कार्यकारी अध्यक्ष भाऊसाहेब जाधव यांनी पत्रकार परिषदेत बुधवारी दिली. कर्वेनगर येथील मराठवाडा मित्रमंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालय परिसरातील FMCIII मध्ये आयोजित पत्रकार परिषदेवेळी संस्थेचे सचिव किशोर मुंगळे, महाविद्यालयाचे प्राचार्य विजय गोहोकर, FMCIIIचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर तलाठी, स्मार्ट मीटर स्टार्टअपचे व्यंकटेश शेट्टे आदी उपस्थित होते. भाऊसाहेब जाधव म्हणाले, मराठवाडा मित्रमंडळाने संशोधन, विज्ञान, तंत्रज्ञानातील उत्कृष्टता, कौशल्य व उद्योजकता विकास, मूल्याधारित शिक्षणावर भर देते. येथे बहुतांचे हित हा विचार जपला आहे. विद्यार्थ्यांमध्ये इनोव्हेशन, इन्व्हेन्शन, स्टार्टअप संस्कृती व उद्योजकतेची भावना रुजावी या उद्देशाने FMCIII ची स्थापना करण्यात आली. आजवर अनेक स्टार्टअपचे यशस्वीरित्या उद्योगांमध्ये रूपांतर झाले आहे. स्मार्ट मीटरच्या या स्टार्टअपला तब्बल 20 कोटींची गुंतवणूक मिळणे आमच्याकरिता अभिमानाची गोष्ट आहे.
मराठवाडा मित्रमंडळ संस्थेच्या वतीनं आम्ही Foundation for Make It Happen, ज्यामध्ये इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन हे या ठिकाणी प्रामुख्यानं होतं. हे centre Tata Technology Science and Technology Park यांच्या साह्यानं सुरू झालं. जवळपास 12,000 चौरस फुटामध्ये हे सेंटर आहे आणि प्रामुख्यानं या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सुविधा महाविद्यालयाच्या वतीनं पुरवलेल्या आहेत. म्हणून ज्यांना ज्यांना काही वेगळ्या आयडियाज आहे, ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, नवीन काही कल्पना आहेत, ते या ठिकाणी येतात. या सुविधांचा फायदा त्यांना होतो. हे करत असताना आमच्या विद्यार्थ्यांनाही निश्चितपणे फायदा होईल. कारण काय, या ठिकाणी एक इंडस्ट्रियल ॲटमॉस्फिअर या ठिकाणी होतं. इंडस्ट्रीजमधले वुडबी इंडस्ट्रीज म्हणा किंवा ज्यांच्या इंडस्ट्रीज आहेत ते लोक येतात, मुलांना गायडन्स होतं आणि अकॅडमिकच्या पलीकडे जाऊन आपणही काही व्यवसाय सुरू करावा ही भावना आमच्या प्राध्यापकांच्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जर रुजली तर मला वाटतं याचा म्हणजे उद्देश सफल होईल असं मला वाटतं.
2020 साली सेंट्रल गव्हर्नमेंटनी नवीन पॉलिसी तयार केली. त्यामध्ये भारतातल्या <clears throat> single phase urban एरियातल्या single phase मीटर्सना रिप्लेस करून त्या जागी प्रिपेड आणि स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर बसवायचं असं ठरवलं आणि त्यानुसार त्यांनी वेगवेगळे नियम तयार करून नवीन नियमावली तयार केली अंडर BIS याच्या मानकाप्रमाणे आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटला सर्टिफिकेशन देऊन त्यांच्याकडनं हे मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं. साधारण 28 कोटी मीटर पुढच्या 5 वर्षामध्ये ऑल ओव्हर इंडिया बसवायचे आहे असं ते आहे. ह्याच्यामध्ये FMCIII सारख्या संस्थेने ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला आत्तापर्यंत वेगवेगळ्या ग्रँटमार्फत किंवा इतर टेक्नॉलॉजी इनोव्हेशन संदर्भात किंवा नवीन जे काही आम्हाला प्रयोग करायचे आहे त्याच्याकरता फॅसिलिटी दिली, मुलं आम्हाला त्यांनी इंटर्न म्हणून पाठवली, या सगळ्याचा उपयोग झाल्यामुळे आज आमचं प्रॉडक्ट तयार झालेलं आहे. आत्ता हे जे 28 कोटी मीटर आहेत हे संपूर्ण भारतभरात बसवायचे आहेत पुढच्या 5 वर्षामध्ये. फक्त एका स्टेटमध्ये असं नाही आहे, सगळीकडे ते कंपल्सरी बसवायचे आणि त्याच्या दृष्टीने जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे त्याचं सरकारचं काम जोरदार चालू आहे. साधारण डिसेंबरपासून हे मीटर सगळीकडे बसवले जातात.
मी इथं कार्यकारी संचालक आहे. इथं आत्तापर्यंत 65 स्टार्टअप झाले, त्यातले साधारण 20 एक स्टार्टअप ग्रॅज्युएट झाले. आम्ही जे मोठे होऊन गेले त्यांना आपण ग्रॅज्युएट झाले असं म्हणतो, ते बाहेर गेले आणि आत्ता या सध्या 44 स्टार्टअप आहेत. आपण इथं त्यांना सर्व प्रकारची सुविधा पुरवतो, त्यांचं हँड होल्डिंग करतो, बेसिकली बोट धरतो आणि त्यांना मोठं होण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यांना जे काही लागणारे सहकार्य, म्हणजे सुरुवातीला आयडिया जनरेशन, त्यानंतर त्यांचं बिझनेस डेव्हलपमेंट, कंपनी फॉर्मेशन, त्यानंतर लागलं तर फंडिंग आणि फंडिंगनंतर त्यांचं जर प्रोडक्शन मोठं करायचं असेल तर प्रोडक्शन करायचं असेल तर हे सर्वांसाठी आपण मदत करतो. कॉलेजचा पूर्णपणे सपोर्ट आहे. कॉलेजला एक साधारण 100 एक डॉक्टरेट प्रोफेसर्स आहेत, ते यांना मेंटॉर म्हणून आहेत. इंडस्ट्रीमध्ये चांगला कनेक्ट असल्यामुळं इंडस्ट्रीतले बऱ्यापैकी मेंटॉर असतात. कुठल्या कुठल्या विषयातले तज्ज्ञ असतात. एखाद्याला मार्केटिंगमध्ये प्रॉब्लेम असेल तर मार्केटिंगचा माणूस आम्ही बोलू शकतो, त्याबरोबर तो गप्पा मारेल, त्याचं प्रॉडक्ट कसं मार्केट करायचं, त्याची सर्व्हिस कशी मार्केट करायची, हे सगळं तिथं केलं जातं. आणि याच्या रीतीने त्या माणसाला दर 3 महिन्याला मी रिव्ह्यू करत असतो, प्लस मंथली एक मिटिंग घेत असतो, कोणाला कुठलं अडचण आहे का, कोणाची काय प्रगती झालेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंटच्या बऱ्याच काही स्कीम आहेत. आता स्टार्टअप इंडिया सीड फंड अशी स्कीम आहे, त्याच्यामध्ये आम्ही मागच्या वर्षी आम्हाला 1 कोटी रुपये मिळाले होते. तर आम्ही ऑल ओव्हर इंडियामधल्या स्टार्टअप्सना ते वाटायला परवानगी आहे, आयदर ग्रँट किंवा डेट म्हणून. त्यातल्या आपण 2 लोकांना ग्रँट दिलेली आहे, बाकी 5 लोकांना डेट दिलेलं आहे. आणि साथी स्टार्टअप अतिशय चांगले चालू आहेत आणि ते त्यांचे पैसे परत पण फेडत आहेत. ग्रँट परत द्यायची नसते, पण डेट परत द्यायचं, डेट काही लोक ॲडव्हान्समध्ये परत फेडायला लागले. असे चांगले एक EVमध्ये आहे, एक फार्मामध्ये आहे.
सर समोर बघा.
फार्मामधला तर एकदमच वेगळं आहे, त्यांनी ॲडव्हान्समध्ये पैसे परत द्यायला सुरू केलं. एक पेट्समध्ये आहे, आता हा मीटरमधला एक जण आहे, एक मेडिकल क्षेत्रातला मधला आहे, असे सगळ्या व्हरायटीमधले आहेत. त्यामुळं नुसतं डोमेन स्पेसिफिक नाही आहे, बेसिकली ह्या मराठवाडा मित्रमंडळाची जी चार इन्स्टिट्यूट आहेत पुण्यामध्ये, 17,000 स्टुडंट आहेत आणि आपल्याकडे जवळजवळ सगळ्या प्रकारची कॉलेजेस आहेत. मेनली फार्मास्युटिकल आहे, पॉलिटेक्निक आहे, इंजिनिअरिंग आहे, आर्किटेक्चर आहे, लॉ आहे, मॅनेजमेंट आहे. त्यामुळे आपल्याकडं आपण कशाला असं थांबत नाही की बाबा हा स्टार्टअप मला नको म्हणून. आम्ही सर्व स्टार्टअपना सहकार्य करतो.
त्याला कसं अप्लाय करता येईल?
काही नाही, त्यांनी फक्त मला किंवा आमच्या टीमला कोणालाही त्यांचं काय आयडिया ती सांगायची. एक दोन पाणी प्रेझेंटेशन केलं तर जास्त चांगलं. आम्हाला जे चांगलं वाटतं की आम्ही त्यांना परत समोर समोर बोलून घेतो, त्यांच्याशी गप्पा मारतो, त्याच्यातला कॉन्फिडन्स बघतो, त्याला काय मदत लागेल ते आम्हाला साधारण तेवढ्या अनुभवानंतर कळतं. मग आम्ही त्याला बोलून घेतो, ये बाबा तू इथं ये, तुला आम्ही सगळी मदत करू. कॉलेजमध्ये बऱ्याच सेंटर ऑफ एक्सलन्स लॅबोरेटरीज आहेत, त्या सगळ्या त्यांना वापरता येतात. खाली जे सॉफ्टवेअर आहे ते त्यांना वापरता येतं. इथं जे स्टार्टअप आहे ते आमचे लाईफ मेंबर होतात, ते आयुष्यभर इथल्या फॅसिलिटी वापरू शकतात.